नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. चला तर मी आज तुम्हाला गावाकडचं सकाळचं डेली रुटीन दाखवणार आहे. सकाळी सकाळी उठलं की आधी गोठ्यातच यायचं. गोठा मस्तपैकी स्वच्छ करून घ्यायचा. गोठा स्वच्छ झाला की झाली आपली धाराची तयारी करून घ्यायची. ही आहे आपली किटली आणि हे आहे आपलं धार काढायचं मशीन. याच मशीननं आपण धार काढतो. हे मशीन असं व्यवस्थित बसवायचं. ही आहे आपली गौरी. ही गौरीला असं थोडा वेळ गोंजारलं की ती शांत उभी राहते, अजिबात पाय वगैरे उचलत नाही. आणि थोडी शांत झाली, शांत उभी राहिली की अशी कास स्वच्छ करून घ्यायची. कास चांगली स्वच्छ करायची. आणि अशा पद्धतीनं कास स्वच्छ करून झाल्यावर पानावर सोडला की हे मशीन लावून घ्यायचं. व्यवस्थित मशीन लावलं की हे बघा असं दूध यायला लगेच सुरुवात होते. दूध झालं की आपोआप दूध बंद यायचं झालं की हे मशीन काढून घ्यायचं. त्या मशनीनं परिपूर्ण दूध निघत नाही, त्यामुळे असं हातानं थोडीफार धार काढावी लागते. आणि हे सगळं दूध आपलं किटलीमध्ये ओतून घ्यायचं आहे का. धार काढून झाल्यावर पुन्हा एकदा गोठा स्वच्छ करायचा. धार काढताना आपल्याकडनं खाली दूध सांडतं, त्याच्यामुळं पुन्हा इथं माशा बिशा येऊ नयेत म्हणून गोठा पुन्हा एकदा स्वच्छ करायचा. गोठा स्वच्छ झाल्यावर ही आपली वासरं उड्याच मारत असतात, यांना कधी दूध देते याचीच वाट बघत बसलेली असतात. अशा पद्धतीने त्यांना दूध द्यायचं म्हणजे यांचं काही काळजी नसते. त्याच्यानंतर आपण 1 लिटरला 300 ग्रॅम अशा पद्धतीनं म्हणजे त्यांना खुराक दिला जातो. ही खपरी पेंडसुद्धा यामध्ये मिक्स करायची थोडी. असे सगळे जिन्नस मिक्स त्यांच्यासोबत आपल्या वासरांना सुद्धा थोडा थोडा खुराक देऊन घ्यायचा. ही बघा, आमची गौराबाई उड्याच मारते खुराक भेटण्यासाठी. खुराक खाऊन झाल्यावर पुन्हा त्यांना एक एक टप कुटी घालायची, म्हणजे दुपारपर्यंत त्यांची काही काळजी राहत नाही. त्यांना कसं हे टायमिंगलाच चारा दिला जातो, त्यामुळे आता त्यांची दुपारपर्यंत काही काळजी नाही. आपण दिवसभराची कामे करायला एकदम मोकळे होतो. अशा पद्धतीनं आपलं सकाळचं डेली रुटीन असतो. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.